मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवडमध्ये एका तृतीयपंथीयाचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सुमारे चार पाच दिवसांपूर्वी तृतीयपंथीयाचा खून करून विहिरीमध्ये फेकून दिले होते. राहुल अजिनाथ घुटुगडे उर्फ राशी, वय पंचवीस वर्ष, राहणार मोटेवाडी वरकुटे म्हसवड असे मृत तृतीयपंथीयाचं नाव आहे. तर समाधान चव्हाण राहणार दिवड असे अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. या हत्येचे कारण अद्याप समजू शकलं नाही. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शुक्रवार तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास सातारा जिल्ह्यातील म्हसवड हद्दीतील पाणवण ते नागोबा मंदिर रस्त्यावर मसाईवाडी हद्दीत विजय सिन्हा यांच्या मालकीच्या विहिरीत पाण्यात बुडून तरंगत असलेली अनोळखी एक मयत महिला, वय पंचवीस वर्ष, अंगामध्ये काळ्या रंगाचा ब्लाऊज आणि काळे चॉकलेटी रंगाची डिझाईन असलेली साडी नेसलेली आणि पायामध्ये जोडवी असलेली पाच फूट अशा वर्णनाची मयत अनोळखी महिला मिळून आली होती. सदर मयताची तपासणी केली असता सदर मयत हे वरकुटे म्हसवड येथील मोटेवाडी येथील राहुल अजिनाथ घुटुगडे उर्फ राशी या तृतीय पंथीयांचा असल्याचे दिसून आले. सदर घटनेचा म्हसवड पोलीस स्टेशनने कसून तपास केल्याने दिवड तालुका माण येथील एका तरुणांना ताब्यात घेतले असल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. एका तृतीयपंथीयांचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. चार पाच दिवसांपूर्वी खून करून विहिरीमध्ये फेकले होते. या प्रकरणाचा छडा लागला असून पोलिसांनी या प्रकरणी दिवड तालुका माण येथील समाधान चव्हाण या तरुणाला अटक केली आहे. प्रेमसंबंधातून हा खून झाल्याची चर्चा सुरू आहे. याबाबत मयत राहुल घुटुगडे उर्फ राशी यांचा चुलत भाऊ तुषार रंगनाथ घुटुगडे वय एकोणीस वर्ष राहणार मोटेवाडी यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.